Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Saswad नगर परिषदेने सासवडच्या जयप्रकाश चौकातील खड्ड्याला लावलेलं ठिगळ किती दिवस टिकणार? सासवड शहरातील रस्त्यांना ठिगळच लावणार, मग रस्ते करणार तरी कधी? सासवड शहरातील जयप्रकाश चौकामध्ये ऑप्टिकल फायबर केबल टाकण्यासाठी खोदलेला खड्डा हा चर्चेचा विषय बनला होता. या खड्ड्यामध्ये पावसाचं पाणी साचत होतं. खड्ड्याचा अंदाज न आल्याने दुचाकी स्वारांचे या ठिकाणी घसरून पडून मोठ्या प्रमाणावरती अपघात होत होते. चारचाकी वाहने या खड्ड्यामध्ये आदळत आपटत होती. या खड्ड्याची सर्वप्रथम बातमी चावडी न्यूजने प्रसारित केली. यानं बातमीनंतर सासवड परिषद नगर परिषदेला जाग आली आणि सासवड नगर परिषदेने हा खड्डा बुजवला. हा खड्डा बुजवत असताना तुम्ही समोर व्हिडिओमध्ये बघत आहात की कशा पद्धतीने सासवड नगर परिषदेने हा खड्डा बुजवला आहे. मुळात डांबरी रस्त्यावर काँक्रीट टाकून खड्डा बुजवणं हे तांत्रिकदृष्ट्या योग्य आहे का व नियमात आहे का, हा देखील प्रश्न उपस्थित होतो. तात्पुरती मलमपट्टी म्हणून जरी सासवड नगर परिषदेने या ठिकाणी काँक्रीट टाकलेलं असलं तरी देखील ते काँक्रीट अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे. त्यामध्ये सिमेंट कमी आणि मोठी खडीच जास्त असे दर्जाहीन निकृष्ट दर्जाचं काँक्रीट मिश्रण या खड्ड्यामध्ये ओतण्यात आलं आहे. बरं, हे काँक्रीट ओतताना देखील ते व्यवस्थित ओतलं गेलं नाही. काही ठिकाणी ओतलं तर काही ठिकाणी ओतलंच गेलं नाही. हा खड्डा बुजवत असताना तो संपूर्ण खड्डा रस्त्याच्या लेवलमध्ये काँक्रीट ओतून बुजवणं आवश्यक असताना निव्वळ खड्डा बुजवण्याचा फार्स करून नागरिकांच्या डोळ्यात धुळफेक करण्याचा केविलवाणा प्रयत्न सासवड नगर परिषदेचे प्रशासक व मुख्य अधिकारी डॉक्टर कैलास चव्हाण यांनी चालवलेला आहे का, असा संतप्त सवाल आता नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. मुळात सासवड शहरामध्ये ऑप्टिकल फायबर केबल टाकण्यासाठी मोठ्या प्रमाणात रस्त्यांची खोदाई करण्यात आलेली आहे. ही खोदाई करताना नियमानुसार सासवड नगर परिषदेकडून या कंपन्यांकडून मोठ्या प्रमाणात अनामत रक्कम घेतली जाते. त्यामुळे यामध्ये मोबाईल व इंटरनेट कंपनी व संबंधित काम करणाऱ्या कंत्राटदाराची पूर्णतः जबाबदारी असते व सासवड नगर परिषदेची देखील ही जबाबदारी असते की काम पूर्ण झाल्यानंतर खड्डे बुजवून रस्ता पूर्ववत करून देणं. मात्र अनेक महिन्यांपासून हे खड्डे तसेच आहेत. चावडी न्यूजने जयप्रकाश चौकातील खड्ड्याची बातमी दिल्यानंतर सासवड नगर परिषदेने कारवाईचा फार्स केला, परंतु हे खड्डे बुजवलेले किती दिवस टिकणार हा मूळ प्रश्न आता निर्माण होत आहे. मुळात डांबरी रस्त्यावर कॉन्क्रीट ओतून खड्डे बुजवणं हे चुकीचं असल्याचं आता नागरिकांकडून बोललं जात आहे. इंडियन रोड काँग्रेसने जाहीर केलेल्या मानकांचा विसर सासवड नगर परिषदेला पडला असल्याचं दिसून येत आहे. एखादा रस्ता खोदल्यानंतर तो रस्त्यात तयार झालेला खड्डा कशा पद्धतीने बुजवावा या बाबतीत इंडियन रोड काँग्रेसनं स्थानिक स्वराज्य संस्थांना व अगदी ग्रामपंचायतींपासून महापालिकांपर्यंत सर्वांनाच त्या बाबतीत मानक व नियमावली जाहीर केलेली आहे. या सर्वांचा सासवड नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर कैलास चव्हाण यांनी खरंच अभ्यास केला आहे का अथवा याबाबतीत त्यांनी माहिती घेतली आहे का की मुख्याधिकारी यांना या मानकांचाच विसर पडलेला आहे, हेच यातून स्पष्ट होत नाही. एकंदरीतच काय, सध्या पाऊस मोठ्या प्रमाणात सुरू होत आहे. या पावसात निकृष्ट दर्जाचं कॉन्क्रीट टाकून जयप्रकाश चौकातील रस्त्याच्या खड्ड्याला लावलेलं ठिगळ हे किती दिवस टिकणार हा प्रश्नच आहे. आणि अशा पद्धतीने हे ठिगळं लावून रस्ते दुरुस्ती करत बसण्यापेक्षा रस्तेच का करत नाही हा देखील संतप्त सवाल आता सासवडकरांकडून सासवड नगर परिषदेचे प्रशासक व मुख्याधिकारी असलेल्या डॉक्टर कैलास चव्हाण यांना विचारला जात आहे. धन्यवाद.